ही जर का तुम्ही सिक्रेट ट्रिक वापरून जर fall लावला तर अगदी अगदी कमी वेळेत आणि घडी न पडता एकदम व्य व्यवस्थित असा fall बसला जातो. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला fall स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो सुकवून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. साडी जी आहे ते साडी आपल्याला घ्यायची आहे आणि व्यवस्थित साईडचा जो कट आहे तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. कोणत्या कोणत्या साड्या तिरक्यासुद्धा असतात, व्यवस्थित त्याची घडी करून व्यवस्थित सरळ कट करून ती शिवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हा जो ही जी साडी आहे तर त्या ठिकाणी आपल्याला सा एकदम कडेपासून त्याची बॉर्डर आहे तर आपल्याला चार हात म्हणजे थोडंसं चार इंच आपल्याला सोडायची आहे जागा, साडी जिथून सुरू होते तिथून स्टार्ट होते तिथून, आणि व्यवस्थित आपल्याला हा fall पकडायचा आहे आणि अर्धा इंच आपल्याला तो fall मोडून घ्यायचा आहे. आणि ज्या बाजूनं तुम्ही बघू शकता आतल्या बाजूनं जी शिलाई असते फॉलची त्या बाजूने आपल्याला लावायचा आहे. प्रेस केल्यामुळे काय होतं एकदम व्यवस्थित आपला fall बसतो आणि व्यवस्थित ते म्हणजे गुड्या वगैरे त्यात कुठं पडत नाहीत आणि साडीला व्यवस्थित बसतो. तर एकदम कडेवरून साडीचा fall आणि साडी साडी पण आतमध्ये येते आणि त्या एकदम साईड साईडने व्यवस्थित असं पकडून साईड साईडने आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने एक सिक्रेट ट्रिक पण मी तुम्हाला दाखवली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर देखील करायला विसरू नका असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता एका साईडने मी व्यवस्थित असं सगळं शिवून घेतलं आहे आणि व्यवस्थित हात ठेवून आणि व्यवस्थित असं साडी सरकवत सरकवत आपल्याला शिवायचं आहे, जेणेकरून कुठे खालीवर होणार नाही. कारण ह्या साईडने आपण जसं शिवू ना त्याच पद्धतीने मग आपला व्यवस्थित fall बसला जातो. जर खालीवर झालंच समजा जर लेस वगैरे तिथे नसेल तर तुम्ही थोडंफार खाली तिथे व्यवस्थित सरळ साईड करूनच आपल्याला तो fall लावायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता एंडिंग आहे तर तिथेसुद्धा आपल्याला अर्धा इंच fall आतमध्ये घडी करून मग शिवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम कडेने व्यवस्थित असं शिवून घेतलं तर ओळखू पण येत नाही की आपण साध्या मशीनने शिवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर. आणि जर पिको फॉलची तुमच्याकडे मशीन असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही शिवू शकता. तर इथे बघू शकता आता ही सिक्रेट ट्रिक आपण वापरली आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा एकदम सोपं पडेल आपल्याला हात शिलाई वगैरे करण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो fall आहे तुम्ही व्यवस्थित पकडलेला आहे आणि त्याच्यानंतर ही जी साडी आहे ना व्यवस्थित एकदम सरळ सरळ पकडायची, कारण ही जी आहे शिलाई जी आहे ती मोठी करून घ्यायची आहे. जी आपण तिकडची शिलाई घेतली आपण छोट्या तीन नंबरची शिलाईने घेतलो तिथे पाच नंबर करायची आहे, जी आपण गोदडीला घेतो अशा पद्धतीने शिलाई घेऊन व्यवस्थित अशी साडी ठेवून सरकवत सरकवत आपल्या साडीला आणि व्यवस्थित फॉलवर एक हात आणि व्यवस्थित साडीला सरकवत सरकवत अशा पद्धतीने एकदम दाटसर अशी शिलाई घ्यायची आहे. म्हणजे शिलाई लूजच असते पण व्यवस्थित असं साडीला घट्ट पकडून व्यवस्थित असं घ्यायचं आहे, जेणेकरून fall हलणार नाही आणि व्यवस्थित अशी सरळ रेष बसेल. अशी सिक्रेट ट्रिक जर तुम्ही वापरली तर एकदम fall व्यवस्थित बसतो आणि जेव्हा आपण हात शिलाई वगैरे करतो तर साडी सरकत नाही किंवा मग खालीवरी होत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित फक्त ही साडीला शेवटी फॉल असं लावताना थोडीशी एवढीच काळजी घ्यायची आहे की व्यवस्थित टाईट पकडून आपल्याला ते घ्यायचं आहे शिवून. तुम्ही बघू शकता आता दोन्ही बाजून आपण शिवून घेतलेलं आहे. तर एकदम ही मोठी पाच नंबरच्या शिलाईने हे आपण शिलाई केलेली आहे, जेणेकरून आपल्याला नंतर उकलता यावी अशा पद्धतीने हे व्यवस्थित केलेले आहे. तुम्ही बघू शकता कुठंच आपल्याला घडी वगैरे पडलेली नाही आहे साडीला, व्यवस्थित बघून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपण हात शिलाई करून घ्यायची आहे. तर आता मी ते हात शिलाई एकदम स्टार्टिंगपासून करते आहे. जर तुम्हाला ज्या बाजूने सोपं पडेल त्या बाजूने तुम्ही करू शकता. आता तुम्ही एकदम मशीनवरती सुद्धा ठेवून ही करू शकता किंवा जमिनीवर ठेवून पण, फरशीवर ठेवून पण करू शकता. असं आपल्याला पाट वगैरे ताट वगैरे काहीच घ्यायची गरज नाही आहे, कारण व्यवस्थित आता इथे आपल्याला होऊन जातं व्यवस्थित. अशा इथे आपल्याला घ्यायचं आहे असंच शिलाई, हात शिलाई आणि व्यवस्थित हळूहळू हळूहळू असं करत करत आपल्याला संपूर्ण हात शिलाई घ्यायची. आता इथे आपल्याला भीती नाही आहे साडी सरकण्याची किंवा मग काय. आणि एकदम साडी हात शिलाई करत असताना सुद्धा व्यवस्थित साडी ठेवायची आणि व्यवस्थित असं साईड साईडने करून घ्यायचं आहे हात शिलाई. आणि आपल्याला कसं साडी सरकत पण नाही आणि जेवढं आपण घेतो ना तर आपल्याला कळतं की आपण म्हणजे नाही का व्यवस्थित येते साडी वगैरे नाही. एनी टाईमला काय होतं, जेव्हा आपण नॉर्मली हात शिलाई करायला जातो तेव्हा साडी इकडे तिकडे सरकते किंवा मग कुठेतरी भाग गोळा होतो आणि नवीन जे एकदम शिवणारे असतात तर त्यांना थोडंफार मागं पुढे होतं. तुम्ही बघू शकता हात शिलाई आपली ओळखू पण येत नाही, एकदम छान आणि एकदम व्यवस्थित होती आहे, साडी पण सरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण साडी ही जी आहे हात शिलाई करून घ्यायची आहे. अगदी झटपट होतं, दोन मिनिटांमध्ये आपण हा फॉल लावू शकतो. दो फक्त धागा आपल्याला जोड जोडता आला पाहिजे, व्यवस्थित पकडलं ना तर एकदम व्यवस्थित होतो. तुम्ही बघू शकता आता संपूर्ण हात शिलाई झालेली आहे. तर आपल्याला हे जे आहे ते उकलून घ्यायचं आहे. जी आपण पाच नंबरची टीप मारली होती ना मोठी मोठी, तर ती आपल्याला उकलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे आता सर्व उकलून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हात शिलाई जी आहे ती व्यवस्थित पकडेल. आणि जी फॉलची बाजू आहे साडीच्या बाजूने उकलायचं नाही आहे, जास्त करून फॉलच्या बाजूनेच आपल्याला व्यवस्थित असं ओढून ओढून उकलून घ्यायचं आहे. एकदम सोपं पडतं, मोठी शिलाई असेल तर एकदम झटपट निघून जातं. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला फॉल बसलेला आहे, कुठेच घडी पडलेली नाही आहे आणि अतिशय सुंदर असा फॉल बसलेला आहे. मागच्या बाजूने पण बघू शकता फॉलच्या साईडने पण अतिशय सुंदर असा हा फॉल बसलेला आहे, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर. तर व्हिडिओ आवडलाच तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट शेअर देखील करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद.